तर पहा, आज आपण विज्ञान विषयाचा इयत्ता सहावीचा चुंबकाची गम्मत हा पाठ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पाठाचं नाव आहे चुंबकाची गम्मत. पहा, समोर तुम्हाला काही चित्र दिसत आहेत. या चित्रामध्ये पिन होल्डर व फ्रीज, दुसऱ्या चित्रामध्ये चुंबक, याप्रमाणे चित्र या ठिकाणी एकाखाली एक दिलेले आहेत. सुरुवातीला पाहूया आपण, पिन होल्डर उलटा धरला तरी त्यामध्ये ठेवलेल्या टाचण्या खाली पडत नाहीत, असे का होते? पहा, तुम्हाला चित्रामध्ये एक पिन होल्डर दिसायला आहे. तर हा पिन होल्डर म्हणजे काय की आपण आपल्या ऑफिसमध्ये पाहिलेला आहे की त्यामध्ये आपण टाचण्या ठेवतो, जे आपण कागदाला टाचण्या लावतो ना, टाचन पिन, त्या टाचपिन, तर ह्या टाचपिनचं जे होल्डर आहे त्याचा जो बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये या टाचण्या ठेवलेल्या असतात आणि हा पिन होल्डर उलटा केल्याच्या नंतर त्यातल्या टाचण्या खाली पडत नाहीत. का पडत नाहीत? त्याला झाकण नसतं वर, तरी पण पडत नाहीत. का पडत नाहीत? कारण की या पिन होल्डरच्या वर जिथून आपण टाचण्या आत टाकतो त्या ठिकाणी चुंबक बसवलेला असतो, बरोबर. आणि ज्यावेळेस त्या टाचण्या पिन होल्डर उलटा केल्याच्या नंतर त्या चुंबकाला चिटकून बसतात, म्हणून या टाचण्या खाली पडत नाहीत. समजलं? फ्रीजचे दार लावत असताना एका ठराविक अंतराहून ते आपोआप बंद होते आणि पुन्हा ओढल्याशिवाय उघडत नाही, असे का होते? आपण पाहिलं फ्रीजचं दार आपण उघडतो, दार उघडल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस ते फ्रीजचं दार लावतो त्यावेळेस काय होतं की थोडंसं त्या दाराला ढकलल्याच्या नंतर ते दार आपोआप बंद होतं. का होतं? कारण यामध्ये सुद्धा चुंबकाचा वापर केलेला आहे. समजलं? या उपकरणांमध्ये चुंबक वापरतात. पिन होल्डरच्या झाकणामध्ये आणि फ्रीजच्या दारामध्ये चुंबक बसवलेला असतो. चुंबकाला लोखंडी वस्तू चिकटतात. पहा, चुंबक हा फ्रीजच्या दारामध्ये आणि त्या पिन होल्डरच्या झाकणामध्ये चुंबक बसवलेला असतो, म्हणून तो ते दार या फ्रीजकडे ओढलं जातं आणि ते दार त्या फ्रीजचा दरवाजा आपोआप बंद होतो. त्यानंतर पहा, चुंबकाला लोखंडाच्या वस्तू चिकटतात. लोखंडी वस्तू, लोखंडाप्रमाणेच कोबाल्ट, निकेल यासारखे जे धातू आहेत या धातूंच्या वस्तूसुद्धा या चुंबकाला चिकटतात. चुंबक म्हणजे काय? ज्या पदार्थांकडे लोखंड, निकेल, कोबाल्ट इत्यादींपासून बनवलेल्या वस्तू आकर्षिल्या जातात अशा पदार्थाला चुंबक म्हणतात. पदार्थाच्या या गुणधर्माला चुंबकत्व असे म्हणतात. चुंबक म्हणजे काय? तर चुंबक म्हणजे असा पदार्थ की जो पदार्थ लोखंड, निकेल आणि कोबाल्ट या धातूपासून बनलेल्या वस्तूंना स्वतःकडे आकर्षित करतो, असा जो पदार्थ आहे या पदार्थाला आपण चुंबक असं म्हणतो. आणि चुंबकाचा हा जो गुणधर्म आहे की लोखंड, कोबाल्ट आणि निकेलच्या वस्तू स्वतःकडे आकर्षित करून घ्यायचा जो गुणधर्म आहे त्या गुणधर्माला आपण चुंबकत्व असं म्हणतो.
पहा, या ठिकाणी चित्रामध्ये एक चुंबक दिलेला आहे आणि या चुंबकाला लोखंडाचा किस, लोखंडाचा जो बारीक बारीक असा किस असतो तो किस या चुंबकाला चिकटलेला या ठिकाणी आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे. करून पाहूया. आता आपल्याला एक प्रयोग करायचा आहे आपल्या घरी किंवा शाळेमध्ये. तुमच्या वापरातील वेगवेगळ्या वस्तूंजवळ प्रयोगशाळेतील एक चुंबक न्या. त्यापैकी कोणत्या वस्तूंना चुंबक चिकटते, ती वस्तू कोणत्या पदार्थाची बनली आहे ते बघा. तुम्हाला काय करायचं आहे, एक चुंबक घ्यायचा आहे आणि आपल्या आसपास ज्या काही वस्तू आहेत त्या सर्व वस्तूंच्या जवळ या चुंबकाला आपल्याला घेऊन जायचं आहे आणि पाहायचं आहे की हा चुंबक कोणत्या वस्तूला चिकटतो. जर आपण आपल्या बेंचजवळ जर नेला तर बेंचला चिटकेल का चुंबक? चिकटतो, बरोबर, कारण बेंचचे जे पाय आहेत ते लोखंडाचे आहेत. पण बेंचचा वरचा जो पृष्ठभाग आहे त्याला चिटकेल का चुंबक? नाही, कारण तो प्लॅस्टिकचा आहे, बरोबर. लाकडी वस्तूला चुंबक चिकटणार नाही, प्लॅस्टिकला चिटकणार नाही. चुंबक चिकटतो फक्त लोखंड, कोबाल्ट, निकेल यांसारख्या धातूपासून बनलेल्या वस्तूंनाच. समजलं? तुम्ही वापरात असलेल्या पदार्थाचे चुंबकाला चिकटणारे व चुंबकाला न चिकटणारे पदार्थ असे गट तयार करा. आपल्याला दोन गट तयार करायचे. एक गट करायचा चुंबकाला चिकटणारे पदार्थ आणि दुसरा गट करायचा चुंबकाला न चिकटणारे पदार्थ. या दोन्हीचा ग्रुप करायचा, दोन गट करायचे आणि त्याच्यात त्या पदार्थाचं वर्गीकरण करायचं. ठीक आहे. चुंबकाला चिकटणाऱ्या पदार्थामध्ये काय काय येईल? लोखंड येईल, टाचणी येईल, बेंच येईल आणि न चिक खिळा येईल. न चिकटणाऱ्या पदार्थामध्ये काय येईल? दरवाजा, खुर्ची, मोबाईल, बरोबर. वाळू, कागदाचे कपटे, लाकडाचा भुसा, लोखंडाचा किस, टाचण्या यांचे मिश्रण एका बशीमध्ये घ्या व चुंबक त्या मिश्रणावरून फिरवा, काय दिसेल? पहा, तुम्हाला काय करायचं, एक प्रयोग करायचा आहे की एक झाकण घ्यायचं, एक बशी घ्यायची, त्या बशीमध्ये लाकडाचा भुसा टाकायचा, कागदाचे तुकडे टाकायचे, वाळू टाकायची थोडी, थोडा लोखंडाचा किस टाकायचा, त्यानंतर टाचण्या टाकायच्या, यांचं मिश्रण एका बशीमध्ये करून घ्यायचं आणि त्या मिश्रणावरून एक चुंबक फिरवायचा. काय लक्षात येईल आपल्या की त्या चुंबकाला कागद चिटकेल. चिटकेल का? नाही, कागद चिटकणार नाही. का? कारण कागद हा लोखंडापासून बनलेला नाही. मग चुंबकाला काय चिटकेल? टाचण्या चिकटतील, लोखंडाचा किस चिटकेल, खिळा चिटकेल, बरोबर. वाळू चिटकेल का? नाही, लोखंडाला चुंबकाला वाळू चिकटणार नाही, कागदाचे कपडे चिकटणार नाहीत, लाकडाचा भुसासुद्धा चिकटणार नाही.
चुंबकाला चिकटणाऱ्या पदार्थांना चुंबकीय पदार्थ म्हणतात, तर ते पदार्थ चुंबकाला चिकटत नाहीत त्यांना अचुंबकीय पदार्थ म्हणतात. लोह, कोबाल्ट, निकेल हे धातू चुंबकीय पदार्थ आहेत. जे पदार्थ चुंबकाला चिकटतात त्यांना चुंबकीय पदार्थ म्हणायचं आणि जे पदार्थ चुंबकाला चिटकत नाहीत त्यांना अचुंबकीय पदार्थ असं म्हणायचं. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे पुढचा भाग. पहा, या ठिकाणी एक कथा दिसत आहे आपल्याला, असे होऊन गेले. चुंबकाच्या शोधाबद्दल एक दंतकथा आहे, एक गोष्ट आहे, ऐका. असे म्हणतात की ग्रीस देशात राहणारा मॅग्नेस नावाचा एक मेंढपाळ होता. मेंढपाळ म्हणजे मेंढ्या पाळणारा, गुराखी. एके दिवशी त्याच्या मेंढ्या चरत असताना तो एका मोठ्या खडकावर बसला. परत जाण्याच्या वेळी तो दगडावरून उठला तर काय आश्चर्य, त्याची काठी आणि त्याचे बूट खडकाला चिकटून बसले. दगडापासून बाजूला होण्यास त्याला खूप जोर द्यावा लागला. तो जिथं बसला होता दगडावर, त्या दगडाला त्याची काठी आणि त्याचे बूट चिटकून बसले आणि तिथून बाजूला व्हायला त्याला खूप जोर द्यावा लागला. काठीच्या टोकावरील लोखंडी पट्टी आणि त्याच्या बुटातील लोखंडी खिळ्यांमुळे असे होत असल्याचे त्याच्या लक्षात आले. पण इतर खडक मात्र त्या त्याच्या बुटाला व काठीला चिकटले नाहीत. नंतर त्याने तो खडक सर्वांना दाखवला. हा शोध लावणाऱ्या मेंढपाळाच्या नावावरून खडकाचे मॅग्नेटाईट असे नाव पडले. मॅग्नेटाईट हा नैसर्गिक चुंबक आहे. हा शोध ग्रीसच्या मॅग्नेशिया या भागात लागल्यामुळेही मॅग्नेटाईट हे नाव पडले असावे. लोखंड चुंबकाला इंग्लिशमध्ये किंवा वैज्ञानिक भाषेमध्ये मॅग मॅग्नेट असं म्हणतात. का म्हणतात? कारण त्याचा शोध मॅग्नेस नावाच्या माणसानं लावला किंवा हा शोध मॅग्नेशिया या भागामध्ये लागल्यामुळे चुंबकाला मॅग्नेट असं म्हटल्या जातं. होका यंत्राचा वापर कसा करतात? पुढील भाग पहा. मॅग्नेटाईट खडकाचा तुकडा टांगल्यास तो नेहमी उत्तर दक्षिण दिशेने स्थिरावतो. या खडकाचा, मॅग्नेटाईट खडकाचा, ह्या चुंबकाचा तुकडा जर वर लटकवला आपण तर तो तुक तुकडा दक्षिण उत्तर दिशेने स्थिर राहतो. त्याला कसं जरी फिरवलं तरी तो त्या दक्षिण उत्तर दिशेलाच पुन्हा फिरतो. होका यंत्रामध्ये ते बसवलेलं असतं. हेही जुन्या काळातच युरोप आणि चीनमधील लोकांच्या लक्षात आले होते. अनोळखी प्रदेशातून प्रवास करताना दिशा शोधण्यासाठी या खडकांचा वापर होऊ लागला. या खडकाला लोडस्टोन असेही म्हणतात. यातूनच पुढे होका यंत्राची निर्मिती झाली. होका यंत्र म्हणजे काय? दिशा दाखवणारं यंत्र. या होका यंत्राचा वापर विमानामध्ये, जहाजांमध्ये किंवा नवीन प्रदेशामध्ये फिरताना लोक या होकायंत्राचा वापर करतात, कारण त्या होकायंत्राचे जे दोन मधले जे काटे असतात ते काटे उत्तर आणि दक्षिण दिशा दाखवतात. म्हणजे समोरची दिशा पूर्व असणार, पाठीमागची पश्चिम असणार. या पद्धतीनं दिशेचं ज्ञान होण्यासाठी या होकायंत्राचा वापर केला जातो. पहा, चुंबक हा विविध आकारांचा असतो. चुंबक वेगवेगळ्या आकारांचा असतो. खाली चित्रामध्ये आपल्याला या चुंबकाचे वेगवेगळे आकार दिसत आहेत आणि या ठिकाणी एक होकायंत्र दिसते पहा, काचामध्ये दिसते का छोटी डब्बी, त्याच्यात दोन मीटरसारखे काटे आहेत, त्याला होकायंत्र म्हणतात. आपल्या शाळेमध्ये पण आहे होकायंत्र, पाहिलं ना तुम्ही? हं. तर चुंबक हा विविध आकारांचा असतो, तो उपयोगानुसार बनवला जातो. आजकाल अनेक यंत्रे, उपकरणे यामध्ये चुंबकाचा वापर केला जातो. त्यास मानवनिर्मित चुंबक म्हणतात. खालील चित्रामध्ये दिसणारे चुंबक कोणत्या वस्तूंमध्ये वापरले जात असतील याची आपल्याला माहिती घ्यायची. पहा, आजकाल अनेक यंत्र, उपकरणं अशा विविध ठिकाणी चुंबकाचा वापर केला जातो आणि हे चुंबक मानवाने तयार केलेले असल्यामुळं या चुंबकांना आपण मानवनिर्मित चुंबक असं म्हणतो. तर आपला जो दैनंदिन व्यवहार आहे या व्यवहारामध्ये आपण पट्टी चुंबक, चकती चुंबक, नालाकृती चुंबक, वर्तुळाकार चुंबक, दंडगोलाकार तसेच लहान आकारांचे बटनाप्रमाणे दिसणारे चुंबक आपण वापरतो. आपल्या दररोजच्या जीवनामध्ये पहा, या चित्रामध्ये दिलेले जे चुंबक आहेत हे सर्व चुंबक आपण आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये वापरतो. त्यामध्ये पट्टी चुंबक आहे म्हणजे पट्टीसारखा लांब दिसणारा, काही चकती चुंबक आहेत असे गोल you you टाईपचे, किंवा वर्तुळाकार चुंबक आहेत जे गोल दिसत आहेत ते वर्तुळाकार चुंबक, दंड गोलाकार चुंबक म्हणजे आपल्या सिलेंडरसारख्या आकाराचे आहेत उभे, याला दंड गोलाकार चुंबक म्हणतात. हे सुद्धा चुंबक आपण आपल्या दैनंदिन वापरामध्ये वापरत असतो. त्यानंतर पाहायचं आपल्याला चुंबकत्व. एखादी वस्तू आकर्षण घेते म्हणजे चुंबकीय बलामुळे त्या वस्तूचे विस्थापन होते. पहा, एखादी वस्तू जर लांब असेल त्याच्याजवळ जर चुंबक नेला तर ती टाचणी तिथून चुंबकाकडे ओढल्या जाते, म्हणजे त्या टाचणीचं विस्थापन झालं, तिनं तिची जागा बदलली, बरोबर. कारखाने, बंदर, कचरा डेपो अशा ठिकाणी मोठ्या वस्तूंची हलवाहलव करावी लागते, त्यासाठी क्रेनमध्ये चुंबक वापरतात. चुंबकीय बलामुळे कार्य होते. यावरून चुंबकत्व ही एक प्रकारची ऊर्जा आहे हे आपल्याला लक्षात येतं. पहा, मोठमोठ्या कारखान्यामध्ये काही काही अशा अवजड वस्तू असतात लोखंडाच्या, त्या वस्तूंना उचलण्यासाठी क्रेनचा वापर होतो आणि या क्रेनमध्ये चुंबक बसवलेला असतो, त्यामुळे ह्या वस्तू उचलून दुसरीकडे ठेवणं सहज सोपं होतं. म्हणजेच चुंबक हा एक प्रकारची ऊर्जा आहे आणि ऊर्जा म्हणून या चुंबकत्वाचा आपण वापर करत असतो. तर इथपर्यंतचा भाग तुम्हाला समजला असेल.